फ्रेंड्स, इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता झालेले आहे म्हणजे 11 वाजलेले होते. चहा घ्यायचा होता, म्हणजे चहा झाला होता, दुसरी तिसरी वेळ चहा आहे. आणि आंघोळ वगैरे झाली होती, सगळी कामं झाली होती. आणि हा जो राडा जो दिसतोय तुम्हाला, ते मुलं सकाळी असतात ना त्यावेळेस त्यांचं खाणं पिणं नाश्ता वगैरे मिस्टरांचं ते सगळं एकाच जागी असतं, त्याच्यामुळं सगळं खाली असतं. त्याच्यामुळं मी म्हटलं पटपट आता आवरून घ्यायचं आहे सगळा पसारा, सगळा पसारा वगैरे आवरून घ्यायचा. आता हे सगळं फ्रीजमधलं पण फ्रीजमध्ये सगळं सामान ठेवून द्यायचं. आता सगळं पसारा ठेवून दिले की मला देवपूजा करून घ्यायचं आहे लगेच. देवपूजा करायला पण मला थोडंसं वेळ जातो. तुम्ही बघा मी कशा पद्धतीने देवपूजा वगैरे करते. असं खालीच खालीच मांडलेला आहे सगळं पसारा. म्हणजे मंदिर माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळं मी माझ्या लग्नातला जो पाटा असतो ना, चौरंग पाटा जो आपल्याला देतात ना, त्या पाट्यावर दिलेला केलेला आहे. आणि तो जो गणपती मी तुम्हाला आत्ता दाखवला तो माझ्या मुलाच्या शाळेत त्यांनी रंगवलेला आहे. ते मग तो म्हटला की इथंच ठेवायचं म्हणून ठेवलेला आहे. आणि तो कृष्ण भगवान माझ्या लग्नात दिलेला आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवत होते कसं आहे काय बघा. आणि देवपूजा बघा तुम्ही किती छान केलेली आहे मी. आणि हा जो कासव जो दिसतोय तो मी रांजणगावमधून घेतला होता, पण तो व्यवस्थित काही निघाला नाही क्वालिटी त्याची, म्हणून मला दुसरं घ्यायचं आहे. म्हणून तोपर्यंत म्हटलं राहू दे, भागते तर राहू देते, मी परत चेंज करणारच आहे. तर बघू मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी देवाच्या ठिकाणी गेले की मी चेंज करेनच. आणि तुम्हाला माझी देवपूजा कसं वाटते काय वाटते मला नक्की प्लीज कमेंट करून सांगा. आणि हा बघा किचनवरचा राडा. आणि हा सकाळ सकाळचा इतका गोंधळ असतो, धावपळ असते की मला दुसरा वेळ भेटतच नाही की मी सकाळी जेव्हा मुलं असतात त्यावेळेस करेन म्हणून वेळ भेटत नसतो. आणि काल काय झालं नेमकं माहिती आहे का, काल पाणी म्हणजे आमच्या इथं कॉलनीमध्ये काम चालू आहे ना ह्याचा रोडचा, त्याच्यामुळं काल आणि चेंबरमध्ये प्लास्टर वगैरे चालू असल्यामुळं मग ते बंद केलं होतं, म्हणून कालचा काम मला आज वाढलं डबल, त्याच्यामुळं मग ते कामही चालू होतं. चला असो ते राहू द्या. अहो काही दूध रात्री गरम करायचं राहून गेलं होतं, म्हणून म्हटलं आता सकाळी दूध गरम करून घेते. आणि हा जो किचन वॉटर तुम्हाला तिकडे जे माळणी वगैरे जे दिसते ना, तिथलं मला सगळं क्लीन करायचं आहे. पण आता काय करायचं आहे, आता जर मी हे सगळं क्लीन जरी केलं तरी खाली काम चालू आहे, मग रोडचं सगळं घाण धुराळा यायलाच लागलं डेली. त्याच्यामुळं म्हटलं एकदा रोडचं काम झालं की मग सगळं घर क्लीन करते. तुम्हाला की मी माझी डीप क्लिनिंग दाखवणार आहे किचनची, ते पण बघायचं आहे तुम्हाला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात काय वाटतात प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि माझं कुठं काय चुकतं ते पण सांगा मला, असं मी का राग येणार नाही मला की तुम्ही असं बोलताय तसं बोलताय. फक्त चांगले कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. आणि माझ्या व्हिडिओला असं सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आता पाणी येणार होतं, म्हणजे थोडं दुपारी पाणी येतं म्हणून हांडे वगैरे घासून ठेवलेलं आहे. आणि आता तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की व्यवस्थित मला कमेंट करून सांगा.
आणि मुलं गेल्यानंतरचे कामं आहेत, ऑफिसचे पण कामं आहेत मला. आणि मला ब्लाऊजचं एक एक ब्लाऊज बी कटिंग करायचं आहे. मी बहुतेक तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेल, कारण की मी कुणाचे घेत नाही ब्लाऊज वगैरे, मी माझी माझी शिवते घरीच. मग आता माझी दोन साड्या आहेत, मला मावशीने दिवाळीत जी साडी घेतली होती त्या साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे मला. मी तुम्हाला ते साडी पण दाखवते कशी आहे काय आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता हे सगळं काम चालू आहे. अजून भरपूर म्हणजे व्यवस्थित सगळं म्हणजे ठेवलेलं आहे, पण नीटनेटकं करणं म्हणजे गृहिणीचं स्वप्न असते की आपलं घर असं असावं, तसं असावं. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.